तर आज आम्ही मोरझोत येथे आलो आहे आणि हा पाठीमागे आमच्या बघताय हा
प्रचंड असा महाकाय धबधबा.
सुंदर धबधबा आणि याच्या पाठीमागे तानाजी मालुसरे यांचं गाव आहे, है ना?
ठीक आहे, म्हणजे आपण त्यांच्या गावाच्या थोडं पुढे आलो.
पुढे आले उमरेड गावे, त्याच्या पुढे आलोय ते मोरझोतमध्ये. इथून आपण धबधब्याचा आस्वाद घेऊन आपण त्यांच्या समाधीच्या इथे आणि त्यांच्या घराच्या इथे जाणार आहे. चला आपण बघूयात.
पोलादपूर तालुक्यातला सगळ्यात फेमस धबधबा
आणि धबधब्याचं नाव काय?
मोरझोत.
मोरझोत धबधबा बॅक.
चावी ठेवा तुमच्या, तुम्हाला लागेल ना चावी.
आणि हा पाऊसही पडतोय मस्तपैकी. काय माहिती हजार फूट असेल, हजार फूट तरी असेल ना?
नाही, दोनशे तीनशे फुटाचे,
काय माहिती, पूर्ण डोंगरच आहे ना ते.
दोनशे तीनशे फूट.
हो,
त्यांना माहिती असेल म्हणून ते जात आहे.
आपण जाता पुढे गेलो ना. चप्पल काय आणले आपण यार?
आपण असं जाऊन घेऊया थोडं. शंपा एन्जॉय चाललाय. खोल आहे काय? खोल आहे एवढं एवढं आपण जरा पुढे जाऊयात. म्हणजे वरती एक खोल आहे थोडस. कोण मुलांचा एन्जॉय चालू आहे इकडे. कोण आहे?
हा, ही मजा कधीतरीच मिळते आणि अविस्मरणीय क्षण आहे ते. ए पाण्यात पाण्यात पाण्यात, एक दोन तीन.
जवळ कानच पाणी जातो रे. बेटा, हा जो फ्लो आहे ना, हा फ्लो लय भारी वाटतो ना आता. खूप बरं वाटलं हा धबधबा बघून. तो दगड बघून भोईर घाबरलाय, त्यामुळे तो आला नाही. ते दिलगिरी व्यक्त करतो आणि आम्हाला आशीर्वाद, आमच्या पाठीमागे आशीर्वाद असून दे या जागेवाल्याचा. आणि आम्ही आमच्या मार्गाला निघतोय मुंबईला जायला.
होय महाराजा, होय महाराजा.
समर रे महाराजा.
ते कुरकुरलो. होय महाराजा, मस्त वाटत ना.
अरे दिसत नाही आम्ही.
हा, वन टू सेशन चालू आहे,
थांब. ए व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
फोटो सेशन चालू आहे. त्यांना राहू दे इथे. नीट अजून वरती पोहोच, हात वर कर. हा चल. व्हिडिओ व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर.
आता आम्ही धबधब्यावर निघालो आणि उमरठ या गावी आलोय.
उमरठ हे गाव
उमरठ उमरठ हे गाव आहे. तानाजी मालुसरे यांचंही गाव आहे आणि त्यांची इथे समाधी आहे.
तानाजी मालुसरे यांचं गाव.
त्या समाधीला भेट देण्यासाठी आलोय. इथे आता हे काम चालू आहे बऱ्यापैकी. हे बघा, आणि ही मागे समाधी आहे.
आता आपल्या
उतरला काय उतरला बाहेर.
जगदंब जगदंब. श्री अक्षय उत्तम जाधव
सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे आणि हे शेलार मामा यांची समाधी आहे.
त्यांच्याबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहतो.
तानाजी मालुसरे यांचे वडील काळोजी मालुसरे.
रे. वर काय बघून येऊ काय?
हे वरती काय आहे?
बघून येऊ काय?
चला, हा सिंहाचा स्टॅच्यू आहे इकडे आणि वरती
ये नाही पिसलं नाही इकडं. बाप रे बाप, का पिसलं नाही बघ. ब्लिचिंग पावडर आहे ती.
हो ब्लिचिंग पावडर आहे.
काय वर वर?
बंद आहे काहीतरी. काय शासकीय विश्रामगृह काय असं काहीतरी आहे. आणि ह्या पाठी सगळ्या डोंगर रांगा आहेत. इथं घसरण खूप आहे, पाऊस पडलाय त्यामुळे.
सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा इतिहास वाचत आहे. इथं सरकारतर्फे त्यांचा बोर्ड लावलेला आहे, त्याबद्दल काही माहिती तिथे लिहिलेली आहे, ती मी वाचत आहे आपल्या सर्वांना माहितीसाठी. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे व शेलार मामा यांची वीरगाथा. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचे वडील काळोजी मालुसरे यांना लढाईत वीरगती प्राप्त झाल्यानंतर तानाजी रावांच्या आई लहानग्या तानाजी व सूर्याजीला घेऊन भाऊ शेलार मामा यांचे गाव उमरठ येथे वास्तव्यास आल्या. नरवीर तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर, धाडसी व निष्ठावंत सरदार होते.
त्यांनी स्वराज्याची शपथ, प्रतापगडचा रणसंग्राम, शाहिस्तेखानावरील हल्ला, आग्र्याहून सुटका, संगमेश्वरची लढाई, सुरतेवरील छापा, उंबरखिंडची लढाई व कोकण प्रांतातील रस्त्याची निर्मिती इत्यादी मोहिमात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. माघ वद नवमी चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं अशी प्रतिज्ञा करून त्यांनी कोंढाण्यावर चढाई केली आणि गड सर केला. पण सुभेदार तानाजी धारातीर्थ पडले. गड आला पण माझा सिंह गेला असे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ मासाहेब उमरठ येथे उपस्थित राहून सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. रायबाचे लग्न लावले व स्वहस्ते नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी स्थापन केली. एकोणीसशे बत्तीस साली कालोधात विस्मृतीत गेलेल्या समाधीचे संशोधन वय ह भ प मारुती बाबा मोरे वय अंबाजीराव मालुसरे यांनी केले व वय ह भ प गोविंद केशव कळंबे यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने पुण्यतिथी उत्सव सुरू केला. इसवी सन अठराशे ऐंशी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी या कालावधीत रायगड जिल्हा परिषदेत तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय प्रभाकर भाऊ पाटील यांनी समाधी स्थळाला सु सुशोभीकरणाच्या माध्यमातून ऐतिहासिक उजाळा देण्याचे कार्य केले.
एकोणीसशे ऐंशी.
त्यावेळी स्वर्गीय माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे येथे येऊन नतमस्तक झाले होते. हा त्यांचा परिचय.
शिवाजी महाराजांनी बांधलेलं आहे.
धन्यवाद.
नाही नाही नाही.
वर घ्या अजून. कोंढाण्यावरती जी लढाई झालेली
शिवाजी नंतर
कोंढाण्यावरची लढाई झाली.
तिकडे कुठे चाललाय?
तिथे मालूस तानाजी मालुसरेंना आणि शेलार मामा ते वीरगती झाली ना त्यांना,
गाडी घेऊन
हम्म हम्म
त्यामुळे त्यांची समाधी इथे बांधली त्यांच्या मूळ गावी बा शेलार मामांच्या.
अच्छा,
आणि सूर्याजींची समाधी ती माझ्या गावाच्या इकडे आहे.
तुझं गाव कोणतं?
म्हणजे माझ्या गावामध्ये नाही आहे, माझ्या गावाच्या जवळपास आहे, साखरच्या इथे.
अच्छा, साखरच्या इथे. तर मित्रांनो, दोन तीन दिवसाच्या मजेनंतर आम्ही आता पुन्हा आमच्या परतीच्या प्रवासाला निघालोय. दोन तीन दिवस मस्त मजेत गेले. फक्त रायगड किल्ला आमचा बघायचा राहिला, ती जराशी निराशा आहे. पण धबधब्यावर आज गेलो, थोडंसं मन भरून आलं, मजा आली. आम्ही आता रायगडला जाण्याचा प्लॅन कधी
नोव्हेंबर डिसेंबर.
नोव्हेंबर डिसेंबरला करणार आहोत. या दोन तीन दिवसाचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Bye Bye.
bye.
येथे महाडमध्ये आलो होतो आणि इथेच बाजूला चवदार तळे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याला सत्याग्रह केला होता महाड या ठिकाणी. तेच ठिकाण आहे. जाता जाता आम्ही त्याला भेट देतोय.